नाशिक सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने संविधान जागर सप्ताह राबवला जात असून या सप्ताहानिमित्त दिनांक 12/4/2025 रोजी नाशिक येथे सामाजिक न्याय विभागाच्या सभागृहात समाज कल्याण विभागाचे कर्मचारी, वसतिगृहातील विद्यार्थी व परिसरातील नागरिक यांना संबोधन व्याख्यान प्राध्यापक डॉक्टर घनश्याम जगताप, समाजकार्य महाविद्यालय, मराठा विद्या प्रसारक समाज संचलित यांनी दिले असून या कार्यक्रमासाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग नाशिक नांदगावकर साहेब, जनसंपर्क अधिकारी पाटील साहेब, कार्यालयीन अधीक्षक तिदमे साहेब, विद्यार्थी व वसतिगृहातील प्रमुख गृहपाल भालेराव मॅडम, सुदलादे सर, लेखपाल सोळस साहेब, गृहपाल कुंदन सर व अनेक मान्यवर नागरिक, विद्यार्थी व कर्मचारी उपस्थित होते. या व्याख्यानादरम्यान जगताप सरांनी संविधानाच्या निर्मितीची प्रक्रिया, संविधान निर्मितीची पार्श्वभूमी व संविधानाचे महत्त्व, मूलभूत अधिकार, कर्तव्य तसेच सद्य परिस्थितीमधील संविधानाचे महत्त्व, महिला, वृद्ध, मुलं, बालके या सर्वांसाठी तसेच अनुसूचित जाती जमाती, भटके विमुक्त, वृद्ध, महिला, अपंग व सर्व भारतातील नागरिकांसाठी कसे उपयोगाचे आहे, महत्त्वपूर्ण आहे हे आपल्या व्याख्यानातून पटवून दिले. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
कार्यालयीन अधीक्षक तिदमे साहेब, लेखापाल दुसरादे साहेब आणि सूत्रसंचालन करणाऱ्या भालेराव मॅडम, त्याचबरोबर आमचे मित्र असणारे कुंदन सर आणि ज्यांनी माझ्याशी कालपासून संपर्कात असलेले सोळस साहेब, उपस्थित सर्व समाज कल्याण विभागाचे कर्मचारी, आदरणीय सर्व कर्मचारी, सर्व अधीक्षिका, सर्व स्टाफ आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणी, आजचा जो आपला विषय तो विषय संविधान, त्याची निर्मिती आणि त्यातले तत्व का आहेत याविषयी आपण चर्चा करणार आहोत. मुळात मला असा एक प्रश्न आहे की संविधान विषयक जागर हा कार्यक्रम अत्यंत स्तुत्य आहे. त्याचं मी सामाजिक न्याय विभागाचं कौतुक करतो की त्यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे. पण मुळात संविधान साक्षर किंवा संविधानाचा जागर करण्याची गरज आपल्याला का आहे, का कार्यक्रम आपण घेतला पाहिजे आणि का संविधानाविषयक आपण जाणून घेतलं पाहिजे, हा एक महत्त्वाचा आणि मूळचा प्रश्न आहे. आणि कोणत्या अधिकारामध्ये मी तुमच्याशी या विषयावरती बोलणार आहे आणि कोणत्या अधिकारामध्ये तुम्ही हे सर्व समजून घेणार आहात, लक्षात घ्या. मी असा प्रश्न करेल, एकदा मी 9वी 10वीच्या मुलांना पर्सनल डेव्हलपमेंटसाठी आमच्या एका शाळेमध्ये व्याख्यान द्यायला गेलो आणि मी प्रश्न विचारला की माणूस जगतो का?
बघा, प्रश्नाचं उत्तर सापडतंय. काही मुलं म्हटले की आम्ही पैशासाठी जगतो, काही म्हटले की आम्ही आईवडिलांसाठी जगतो, काही मुलं म्हटले की आम्ही XYZ साठी जगतो. जगण्याचा उद्देश काय? एक मुलगा उभा राहिला आणि त्याने सांगितलं की माणूस मरत नाही म्हणून जगतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मी मला प्रश्न पडला, म्हटलं नेमकी तुझं म्हणणं काय? तू हे कशावरून सांगितलं की माणूस मरत नाही म्हणून जगतो? तर तो म्हटला की सर, माझ्या घरी 94 वर्षाची एक म्हातारी आजी आहे, तिला चालता येत नाही, बोलता येत नाही, फक्त बेडवर पडलेली असते. तिचं सगळं काही विधी त्या बेडवरतीच होतो आणि रोज रात्र झाली का ती हात जोडून देवाला नमस्कार करते, देवा आज तरी उचल मला. पण ती मरतच नाही म्हणे, सकाळी जागी होते, ती मरत नाही म्हणून जगते. सगळ्यांनी परत टाळ्या वाजवल्या. तर माणसाचं जगणं काय आहे याचा आपण गांभीर्याने विचार केला. मला माहिती आहे आपण बरेच विद्यार्थी आहेत याच्यामध्ये, पण हा विषय समजून घेणं, मी जास्त वेळ बोलणार नाही आपल्याशी आणि जास्त बोरही होऊ देणार नाही, परंतु हा विषय थोडक्यात समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे की माणसाचं जे जगणं आहे, सामान्य माणसाचं जे जगणं आहे, हे अर्थपूर्ण करण्याचं काम आपलं संविधान करतं. लक्षात, माणसाचा सन्मान, सामान्य माणसाचा सन्मान, अभिव्यक्ती, त्याचं चरित्र, त्याचं अर्थार्जन आणि त्याची जीवनयापन, म्हणजे त्याची सगळी प्रक्रिया सामान्य माणसाची अर्थपूर्ण करण्याचं काम भारतीय संविधान करतं. जर आपल्याला चांगलं नागरिक व्हायचं असेल, जर आपल्याला आपलं जीवन अर्थपूर्ण करायचं असेल, तर संविधान आपण सगळ्यांनी समजून घेतलं. आणि म्हणून एक संविधानाचा अभ्यासक, तुमच्यासारखा एक विद्यार्थी, माझी PhD झालेली आहे आणि माझ्याकडे 8 विद्यार्थी माझे PhD करतायत, परंतु मी तुमच्यासारखा एक विद्यार्थी आहे जो वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करतो आणि तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांमध्ये जाऊन चर्चा करतो, बोलतो आणि मला ते आवडतं. हा जो विषय आहे संविधानाचा, अतिशय गंभीरपूर्वक आपण याच्यावर चिकित्सा केली पाहिजे. याचं मी एक छानसं उदाहरण पण देणार आहे, संविधानाचा अभ्यास का करायचा. आज तुम्ही जे हॉस्टेलला राहताय किंवा आपल्याला मिळणारी स्कॉलरशिप फ्रीशिप जी आहे.